हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे.
Gandhi Vidyalaya Malvani, Malad पूर्व, मुंबई येथील शैक्षणिक सहल आपल्या विद्यालयामध्ये आलेली आहे. या सहलीमध्ये त्यांच्या मुख्याध्यापिका, आपल्या विद्यालयाच्या माजी शिक्षिका व मालवणी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौ वानखेडे मॅडम, त्याचबरोबर त्यांचे सर्व शिक्षक व विद्यार्थी यांचं सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून. आज पद्मश्री अण्णासाहेब जाधव भारतीय समाज उन्नती मंडळ भिवंडी संचलित गांधी विद्यालय मालवणी, मालाड पूर्व, मुंबई येथील शैक्षणिक सहल आमच्या अंबिकाबाई धर्माजी जाधव कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वज्रेश्वरी येथे आलेली आहे. आपण सर्वजण आलात, आम्हाला खूपच आनंद झाला. आमची शाळा बघून तुम्हाला आवडलीच असेल असं मला वाटतं. तसंच या विद्यालयाला एक शैक्षणिक सहल या निमित्ताने आपण सर्वांनी भेट दिली. आम्हालाही याचं कौतुक वाटतं की आपली शाळा एका प्रेक्षणीय स्थळी आहे याचं आज आम्हाला आज आम्हाला मनापासून वाटलं की आपण एका प्रेक्षणीय स्थळी काम करतोय. आणि या विद्यालयाच्या माजी शिक्षिका त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर अगदी विद्यार्थिनी प्रिय, प्रत्येक विद्यार्थिनीकडे अगदी करडी नजर असणाऱ्या आमच्या विद्यालयाच्या माजी शिक्षिका, सर्व कामांमध्ये पारंगत अशा सर्वांबरोबर मिळून मिसळून राहणाऱ्या, एक आदर्श व्यक्तिमत्व असणाऱ्या अशा आमच्या विद्यालयाच्या माजी शिक्षिका व गांधी विद्यालय मालवणीच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौ वानखेडे मॅडम.
हीच ची प्रार्थना हेच अमुचे मागणी, हीच अमुची प्रार्थना हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
या शाळेचे ऋण माझ्यावरती किती आहेत ते मी शब्दातून नाही व्यक्त करू शकत.
अमुची प्रार्थना हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना.
हाय. या माझ्या व्ह्युअर्स आहेत आणि या माझ्या सबस्क्रायबर वाढवणारे आहेत.
लाईक, शेअर, कमेंट करो.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करो.
शाळा पण येते आपल्याला.
प्रार्थना हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना.
युनिफॉर्म सगळं या ना.
हो ना, हो. हाय. हा, माझा व्हिडिओ बघितलाय? Video thank you, thank you very much. मी तुम्हाला जन्म नाही दिलाय, पण तुम्ही माझ्याच मुली आहात, बरोबर? मला नेहमी असा देव बघावा असं वाटायचं की अरे मला देव बघायचं आहे, पण काकांच्या रूपामध्ये मी खरोखर मनापासून, अगदी हृदयापासून स्वतः चप्पल न घालता इतरांच्या पायात चप्पल घालणारा व्यक्ती म्हणजे पादुका, ज्या देवांच्या पादुकांच्या आपण पूजा करतो की नाही, ते देव सगळ्यांनी पादुका घातल्या म्हणून त्यांच्या पण पाया पडतो, पण आमच्या देवाच्या पायामध्ये पादुकाच नाही आहेत, कारण ते दुसऱ्यांच्याच पायामध्ये पादुका घालतायत. तर त्यांच्या प्रत्यक्ष पावलांना मी साष्टांग नमस्कार करते. अगदी म्हणजे खरोखर मनापासून नमस्कार.
सगळ्या चपला चपला सगळं.
बरोबर.
कसा चालला अभ्यास तुमचा? कितवीचा वर्ग आहे? आठवीच आहे. खूप छान. वर्ग किती भरलेला भरलेला. मुली पण बघा ना किती डिसिप्लिन बघा आणि आठवीचा वर्ग बघा, एवढा भरलेला वर्ग. बसा खाली.
काय म्हणते, बरेच का? हो मॅडम, तुम्ही बरे आहेत ना? येस, मस्त मजेत. म्हणून तर तुम्हाला भेटायला इथपर्यंत आले.
मानाचा दिलाईला माता म्हणते गाथा उरणारी, कोटी पुत्र दिला भाग्यशाली, कोटी पुत्र दिला भाग्यशाली, कोटी पुत्र दिला भाग्यशाली. कवी
आहे.
प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे देवांचे जन्मस्थान, हे देवांचे जन्मस्थान, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.